कारण की ते POPच्या मूर्ती अशा विखरून पडलेल्या होत्या सगळीकडे. मला असं वाटतं की ते युनिव्हर्सला आपण जे थॉट्स पाठवतो तेच कधी ना कधी वर्कआउट होतं.
बरोबर. मातीच्या मूर्ती का बनवायला हव्यात आणि POPच्या मूर्ती का टाळायला हव्यात?
हं, हं, हं. पण खरं तर POPच्या गणपतींनी प्रदूषण काही जास्त होत नाही. POPचे गणपती विरघळत नाही पाण्यामध्ये.
बरं.
अगदी 12-12 महिने पण ते तसेच राहतात. मग त्यांची विटंबना होते, कारण की त्यांचे हात विखरून पडतात कुठेही, चेहरे उखरून पडतात.
बरोबर. हो.
मातीचे गणपती तुम्ही नदीत जरी विसर्जित केले तर ते 5 ते 10 मिनिटामध्ये विरघळणारच आहे.
विरघळतात.
पृथ्वीच्या तत्वापासून बनलेल्या मूर्तीचे पूजन केले जाते.
हा तर एक मुद्दा आहेच, पण याच्यापेक्षा की जी मूर्तींची विटंबना होते, पीओपी मूर्तींची, हा एक खूप मोठा विषय आहे.
हो, हो, हो. तोच गव्हर्नमेंटची ही जबाबदारी आहे मग शासनाची, की त्यांनी त्याला अल्टरनेटिव्ह काहीतरी काढून द्यावा.
हं. हं.
माती रिसायकल होत राहते, तसं पीओपी रिसायकल पण नाही होत. एकदा का ते जे चुकीचा समज लोकांमध्ये पसरवून दिलेला आहे की मातीची मूर्ती अनफिनिश असते.
नाही होत. हां, कसं ओळखायचं की ही मातीची मूर्ती आणि ही पीओपी? मंडळी, कला हे भगवंतापर्यंत पोहोचण्याचं एक सर्वात प्रभावी माध्यम असं म्हटलं जातं. सगळीकडे आता गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे आणि ज्या हातांनी मातीला आकार देऊन भगवंताचं रूप साकारलं जातं, असेच एक कलाकार आज आपल्यासोबत आहेत, प्रीतम थोरात सर. सर, मी विश्वजित न्यूज अनकटमध्ये आपलं मनपूर्वक असं स्वागत करतो.
नमस्कार.
कलाकार, तुम्ही आता मूर्त्या घडवताय, घडवलेल्या आहेत, मातीच्या मूर्त्या घडवताय. कसा प्रवास सुरू झाला?
हो. ओके. ॲक्च्युली स्टार्टिंगला मी हँड्स ऑन वर्कशॉप घ्यायचो गणपती मेकिंगचे.
हं.
शाडू मातीपासून बनवलेले जे गणपती बाप्पा असतात, सो त्या वर्कशॉप्सला मुलं यायचे स्टार्टिंगला, म्हणजे 8 वर्षापूर्वी.
हं. हं, हं. अच्छा.
येस. आणि असाच एक ganesh utsav होता एका वर्षी आणि अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी मी असंच आळंदीला गेलेलो होतो आणि घाटावरती जो सीन बघितला किंवा जे दृश्य डोळ्याला पडलं ते खूप मनाला हलवणारं होतं.
हं. बरं. चटका लावून.
हां, कारण विसर्जनाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी गेलो होतो तिथे, कारण की ते POPच्या मूर्ती अशा विखरून पडलेल्या होत्या सगळीकडे.
विसर्जनाचं दृश्य? अच्छा. हां. बापरे!
कारण की तेव्हा काही रूल्स नव्हते की नदीत विसर्जन करायचे का नाही. हे आफ्टर लॉकडाऊन जरा जास्त स्ट्रिक्टली फॉलो केलं जातं या गोष्टी.
हं, हं. हं.
आणि मग त्या POPच्या मूर्त्या ज्या विखरून पडलेल्या होत्या ते बघून असं वाटलं की नाही, आपण याला अजून काहीतरी प्रोफेशनल लेवलला नेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत मातीच्या मूर्त्या पोहोचवूयात.
बरोबर.
मग तशी ती जर्नी सुरू झाली. स्टार्टिंगला मी अगदीच 100-150 गणपती बनवले होते पहिल्या वर्षी, पण खूप छान रिस्पॉन्स आला.
हं.
म्हणजे त्या वर्षी लॉकडाऊन असल्यामुळे घरीच विसर्जन करायची शासनाने नियम ठेवलेला होता तो.
हं. नियम नियम बांधून दिले होते. हां.
येस. त्यामुळे त्यावर्षी छान रिस्पॉन्स आला आणि लोकांना सवय लागत गेली.
हं.
पण तरीसुद्धा अगदीच दुसऱ्या वर्षीपासून POPचा कल लगेच वाढला. कारण की नियम सगळे हटवण्यात आलेले होते.
हं. हं.
बाहेर विसर्जनाला अलाउड केलेलं होतं. पण तरी बऱ्यापैकी क्राउड वळालेला आहे आता मातीच्या गणपतीकडे, पण 100% वळालेला नाही आहे.
मातीकडे. हं. मी हेच विचारणार आहे.
येस. <clears throat>
आता या प्रवासाकडे जाऊयाच आपण. म्हणजे मातीच्या मूर्ती बनवण्याचा जी प्रक्रिया आहे, जी प्रोसेस आहे, याच्याकडे वळायचंच आहे.
बरोबर. हं. हं, हं.
पण मला आधी तुमची बॅकग्राऊंड म्हणजे पहिल्यापासूनच अंगात कला होती आणि इकडं कसे वळालात?
हो. ओके. अच्छा.
काय काय आहे तुमचं?
ओके. मला लहानपणापासून कलेची आवड होती. मग ती कला फक्त मूर्ती असंच नाही, तर ड्रॉइंग, पेंटिंग किंवा फोटोग्राफी, सिनेमॅटोग्राफी, रायटिंग म्हणजे ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये वाचन वगैरे आवडायचं करायला.
बरं, बरं. अच्छा. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि माझी शाळा थोडी माझ्या घरापासून दूर होती.
हं.
आउट ऑफ म्हणजे विलेज होती ती.
बरं.
सो आम्हाला ऑटो होती जाण्यासाठी.
हं.
आणि जेव्हा गणपती सीझन म्हणजे गणपती चतुर्थी जवळ यायची, तर अख्ख्या रस्त्याने ते पूर्वी हातगाडीवरच गणपती ठेवलेले असायचे, कलरफुल वगैरे विक्रीसाठी.
बरोबर. विक्रीसाठी.
सो ते बघून खूप प्रश्न पडायचे की आणि खूप अट्रॅक्शन व्हायचं की गणपती बनतो कसा एक्झॅक्टली किंवा कशी ही प्रोसेस असते.
हं.
आणि तेव्हापासून ते डोक्यात होतं लहानपणापासून की आपण हे कधीतरी बनवूयात.
हं. हं. हं.
सो मला असं वाटतं की ते युनिव्हर्सला आपण जे थॉट्स पाठवतो तेच कधी ना कधी वर्कआउट होतं.
बरोबर.
सो ते
मग याचं काही शिक्षण घेतलं पहिल्यापासूनच काही शिक्षण घेतलं होतं, की नंतर काही कसा प्रवास होता?
नाही, मी आधी BCA केलं आहे, बॅचलर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन.
बरं, बरं.
हां.
मग इकडे कसे वळालात अचानक?
आणि नाही, आवड पेंटिंगची लहानपणापासून होती.
पहिल्यापासूनच होती. हां.
आणि मग आफ्टर BCA GD art केलं अभिनव कॉलेजमधनं, टिळक रोडवरच्या.
अच्छा, अच्छा.
आणि अभिनवला असताना म्हणजे तिथं सगळ्याच गोष्टींचं थोडं थोडं नॉलेज दिल्याच जातं.
हं.
मी पेंटिंग डिपार्टमेंटला होतो, पण तरी पण मूर्ती कशी बनते किंवा ग्राफिक डिझायनिंग ह्या थोड्या गोष्टी चालूच असतात.
बरं. हं.
आणि मी जसं मगाशी बोललो की ते जे सीन बघितलं होतं मी आळंदीच्या घाटावर मूर्त्या विखरून पडलेल्या, त्या वर्षी मी जास्त मनावर घेतलं की आपण मातीच्या गणपती बनवूयात.
हं.
आणि आमच्या घरामध्ये म्हणजे पारंपरिक व्यवसाय नाही आहे हा,
हं. बरं.
मीच पहिल्यांदा चालू केलेला आहे. सो सगळ्यात मोठं चॅलेंज होतं की कस्टमर मिळणं, कारण की ज्यांचे पारंपरिक कारखाने असतात त्यांचे कस्टमर फिक्स असतात, त्यांच्याकडे येणारी संख्या वाढत जात असते.
बरोबर. हं. बरोबर.
सो माझ्याकडे येणारा एक एक माणूस पण माझ्यासाठी महत्त्वाचा होता पहिल्या 1, 2, 3 वर्षात.
हं, हं, हं.
सो तो एक मोठा चॅलेंज होता माझ्यासाठी, कारण की जेव्हा आपल्या घरातच तो बिझनेस चालू असतो, तर त्या त्या लोकांना ते शिकावं लागत नाही कुठं जाऊन.
हं.
आणि मी हे चुकत शिकत गेलो.
बरोबर.
लाईक पहिले गणपतीच बनायचे नाही माझ्याकडनं, चुका व्हायच्या त्यामध्ये.
बरं. बरं.
पण ते हळूहळू मग चुकांमधनं शिकत असं चालू झाला तो प्रवास.
असा प्रवास आहे एकंदरीत.
येस.
एक आपण पाहतो तुम्ही जे उदाहरण दिले आता, की जो तुमच्यासाठी करिअरसाठी म्हणा किंवा इकडं वळण्यासाठी एक जो कलाटणी देणारा एक क्षण आपण म्हणू शकतो, टर्निंग पॉइंट, की जो आळंदीचा जो घाटाचा तुम्ही उल्लेख केला.
हां, हां. हां, हां. ओके.
मातीच्या मूर्ती का बनवायला हव्यात आणि पीओपीच्या मूर्ती का टाळायला हव्यात?
हं, हं, हं.
म्हणजे काय एकंदरीत याच्या मागची काय कारणं आहेत?
ओके. ओके. आता पीओपीच्या गणपतींमुळे प्रदूषण होतं, प्रदूषण होतं, ही एकच बाब जास्त उचलल्या जाते.
हो.
दरवर्षीचीच गोष्ट आहे ती. पण खरं तर पीओपीच्या गणपतींनी प्रदूषण काही जास्त होत नाही. मुळात मुद्दा हा आहे.
बर बर.
कारण की प्रदूषण करणाऱ्या इतर भरपूर गोष्टी आपण करतोय.
हम्म.
त्याला काही सरकार नियम पण लागू होत नाही किंवा ते सर्रासपणे चालू आहे सगळीकडेच.
हम्म. हम्म.
सो मातीचीच का बसवावी आणि पीओपीची का नाही? तर पीओपीची गणपती विरघळत नाही पाण्यामध्ये.
बर.
अगदी 12-12 महिने पण ते तसेच राहतात.
हम्म.
मग त्यांची विटंबना होते, कारण की त्यांचे हात विखरून पडतात कुठेही, चेहरे उखरून पडतात, प्राणी येऊन त्यांचे छेडछाड करून जातात आणि अगदी गाळामध्ये दिसतील तुम्हाला ते काही दिवसांनी.
बरोबर. हो. बरोबर. हम्म.
तसं हे नाही, हे तुम्ही घरीच विसर्जित करू शकता गणपती. आणि मुळात मातीचे गणपती तुम्ही नदीत जरी विसर्जित केले तर ते 5 ते 10 मिनिटामध्ये विरघळणारच आहे.
विरघळतात.
तो डिझॉल्व्ह होऊन निसर्गातच तो विलीन होणार आहे गणपती.
बरोबर.
आणि कॉन्सेप्ट तीच आहे खरं तर गणेश चतुर्थीची, की अ, 12 आपण जे गणपती आणतोय त्याचे जे काही गुण आहेत ते आपल्यामध्ये पुढचे 12 महिने आपण ठेवायचे आहेत, म्हणून त्याला विसर्जित करायचं आहे.
हम्म.
ते एक मूर्ती स्वरूप आहे फक्त गणपतीचं.
बर. बर.
पण ते जसं की म्हणतो आपण की तो सगळ्यांच्या चुका पोटात घेतो वगैरे, विद्येचा देवता आहे.
हां. बरोबर.
सो ह्या गोष्टी आपण पुढचे 12 महिने आपल्यात आत्मसात कराव्या, म्हणून ते मूर्ती स्वरूप आपण विलीन करायचे पाण्यामध्ये.
हम्म. बर.
पीओपीचे गणपती विरघळतच नाही मुळात. त्यानंतर शास्त्रीयदृष्ट्या असा एक रूल आहे की नियम म्हणू शकतो आपण त्याला, की पृथ्वीच्या तत्वापासून बनलेल्या मूर्तीचे पूजन केले जाते.
बर. अच्छा.
म्हणून आपल्या देवघरांमध्ये पितळाच्या मूर्त्या असतात आणि जुन्या मंदिरांमध्ये दगडांच्या, पाषाणाच्या आणि लाकडाच्या पण मूर्त्या आहेत अजून पण आहेत जुन्या मंदिरांमध्ये.
हम्म. बरोबर. हम्म.
सो पीओपी हे ना निसर्गातलं पृथ्वीचं तत्व नाही आहे ते.
नाहीये, नाहीये. हां.
सो हे एक रिझन आहे. प्रदूषण फक्त हा एक मुद्दा नाही आहे त्याचा.
हम्म. म्हणजे प्रदूषणाचा जो आता आपण पाहतोय की जो म्हणजे प्रचार होतोय की प्रदूषण रोखण्यासाठी, हां, हायलाईट होतोय की प्रदूषण रोखण्यासाठी मातीच्या गणपती बसवायला हवे.
तो एक मुद्दा जास्त हायलाइट केला जातो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
की जे तुम्ही मुद्दा सांगितला की प्रदूषण हा तर एक मुद्दा आहेच, पण याच्यापेक्षा की जी मूर्तींची विटंबना होते पीओपी मूर्तींची, हा एक खूप मोठा विषय आहे, महत्त्वाचा व्हायला हवा, ज्यासाठी आपण ज्या भक्तिभावाने या गणपतीची प्रतिष्ठापना करतो.
हो, हो, हो. तोच विषय मग हायलाइट व्हायला पाहिजे खरं तर. येस. येस, 10 दिवस आपण त्याला घरात ठेवतो, त्याची म्हणजे आगमनाची वर्षभर वाट बघतो. 10 दिवस त्याची सेवा करतो आणि 11व्या दिवशी त्याला असंच कुठेतरी सोडून येतो.
हम्म.
इव्हन आता गव्हर्नमेंटने जे काढलेत जागोजागी ते व्यवस्था करतात की गणपती गोळा करून घेतात आणि त्यांचं मग ते पुढे पुढे काय त्याची प्रोसेस करतात ते आयडिया म्हणजे मलाही नाही अजून.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की मातीचे गणपती बेस्ट आहे, कारण की तुम्ही ती घरीच विसर्जित करू शकतात किंवा नदीतही गेले तरी ती मातीच होणार आहे शेवटी, त्याची पाण्यात गेल्यावरती विलीनच होणार आहे तो.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
अशी एकंदरीत प्रक्रिया आहे.
येस.
मला आता हे थोडंसं जाणून घ्यायला आवडेल की ही जी तुम्ही मूर्ती बनवता, मातीची मूर्ती असेल, कशी प्रक्रिया असते, कशी तयारी करता तुम्ही आणि एकंदरीत किती दिवसांचा पिरियड असतो, काय काय चॅलेंजेस येतात आणि कसे?
ओके. हं.
कारण की पीओपीच्या मूर्ती ज्या आहेत आपण बघतोय की बाजारात इझिली अवेलेबल आहे, पण मातीच्या मूर्ती घेण्याचं प्रमाण तितकंसं लोकांमध्ये नाही आहे.
हो. हो.
मग याच्यासाठी काय आव्हान आहेत आणि त्यासोबतच मातीच्या मूर्ती का घ्याव्यात?
ओके. बरं. सगळ्यात पहिला मुद्दा की पीओपीचे गणपती जास्त अवेलेबल का असतात, तर त्यांचं प्रोडक्शन खूप फास्ट होतं. कारण की त्यांची प्रोसेस ईझी आहे कंपेअर टू मातीचे गणपती.
हं, हं.
मातीचे गणपती आम्हाला प्रत्येक पार्ट त्याचा साच्यामध्ये दाबून भरून तो काढून खूप फिनिशिंगला पण वेळ लागतो.
बर.
पीओपीच्या गणपतींना फिनिशिंगला वेळ लागतो, पण त्यांचं प्रोडक्शन खूप फास्ट होतं.
बर.
येस, म्हणजे जिथं आमच्या 2 मूर्त्या बनतात, तिथं पीओपीचे 100 बनलेले असतात.
अच्छा.
येस, एवढा रेशिओ आहे आणि म्हणून त्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत.
हं, हं,
सो सर्वच कारखानदारांनी जर मातीच्या मूर्त्या बनवायला चालू केलं, तर मातीच्या मूर्त्यांची कॉस्ट पण कमी होईल.
हं.
जसं की आता पीओपीचे कंपॅरेटिव्हली कमी आहेत मातीच्यापेक्षा आणि सर्वसामान्यांना पण जास्तीत जास्त लोकं वळतील त्याच्याकडं, जर जास्त अवेलेबल असतील तर.
बरोबर. हां. हं,
पीओपीचं प्रोडक्शन जास्त असल्यामुळे ते कारखानदार पीओपीचं बनवतात मूर्त्या.
हं.
एवढं एक कारण आहे.
हा एक आता मूर्तिकारांचा एक विषय निघालाच आहे. तर मध्यंतरी म्हणजे दर गणेशोत्सवाच्या आधी आपण म्हणू शकतो की सरकारकडनं पीओपीच्या मूर्तींवर बंदी घातली जाते, पण मग ते मूर्तिकारांची आंदोलन होतात, त्यांचे प्रश्न पुढे येतात आणि मग परत ती बंदी हटवली जाते.
हं. बरोबर. हो, हो. हो. हो.
याबाबत तुमचं काय मत आहे?
ॲक्चुअली प्रशासन असं अगदी लगेच त्यांना नाही बंदी लावू शकत पी-ओ-पीला.
पीओपीच्या मूर्तींवर?
कारण की त्यांचे शेवटी कलाकाराचं पोट सगळं त्यांच्यावर डिपेंड आहे, मूर्तिकारांचं स्पेशली.
हां. कित्येक पिढ्यांपासून ते चालू आहे.
आणि कित्येक पिढ्यांपासून त्यांचं ते चालू आलेलं आहे. तर गव्हर्नमेंटची ही जबाबदारी आहे मग शासनाची, की त्यांनी त्याला अल्टरनेटिव्ह काहीतरी काढून द्यावा आणि मग त्याच्यावर काहीतरी निर्बंध लावावे.
हं, हं.
कारण की पी-ओ-पी प्रदूषण तो काही कॉन्सेप्टच नाही आहे.
बरं.
पी-ओ-पीमुळे प्रदूषण नाही होत एवढं.
हं,
सो अशी बंदी लगेच लागू नाही होऊ शकत. म्हणूनच बोललो की कारखानदारांनीच जर इनिशिएटिव्ह घेऊन मातीच्याच मूर्त्या बनवल्या, तर सर्वसामान्यांना ते अफोर्डेबल पण राहील, प्राईस पण त्याची कमी होईल.
हं, हं, हं.
सो ते सोल्युशन आहे त्याला.
ही एक प्रक्रिया आपण म्हणू शकतो की आणि ती प्रोसेस आहे.
हो.
कारण की जे मूर्तिकार आहेत त्यांच्या डायरेक्ट म्हणजे पीओपीच्या मूर्तींवरच जर एकाएकी अशी बंदी आली, तर त्यांची पोटं देखील
हं. बंदी घातली. पोट आणि खूप लोकं डिपेंड आहे त्याच्यावरती फायनान्शियली.
डिपेंड आहे. म्हणजे एक अर्थव्यवस्थाच आपण ते सगळी कोलमडून जाईल.
येस, अर्थव्यवस्था डगमगून जाईल. येस.
त्याच्यामुळे एक स्टेप बाय स्टेप एक ते
स्टेप बाय स्टेपच जावं लागणार आहे त्याच्यात आपल्याला.
बरोबर आहे. त्यांना जास्त करून कसं मातीच्या गणपती बनवण्यासाठी आपण प्रवृत्त करू, प्रोत्साहन देऊ, यावर खूप सारी गणित आहेत.
येस. Yes, yes, yes. हं. करेक्ट.
हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्ही सांगितला.
हो, हो.
आता तुम्ही बऱ्याच दिवसांपासून म्हणजे किती वर्ष झाली जवळपास?
हां, म्हणजे मला गणपतीचा कारखाना चालू करून 5 वर्ष झाली.
बरं.
त्याआधी मी वर्कशॉप्स घ्यायचो मेकिंगचे.
अच्छा. 5 वर्षापासून तुम्ही आता गणपती बनवताय.
हां.
त्यांचं एक रूप आपण पाहतो, एक सुंदर असं रूप आपण इथं साकारलंय.
हं, हं. हं. हो.
गणपती बनवण्याची जी प्रोसेस आहे याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे कधीपासून तयारी करता, माती कुठून आणता, इथून तर ते फायनल टचअप पर्यंतचा जो प्रवास आहे आणि विक्री, हे सगळा एक प्रवास कसा आहे, ही प्रक्रिया कशी?
ओके. हं. बरं. बरं. ओके. ओके. सो आपलं हे 365 दिवस काम करायला लागतं आम्हाला. तेव्हा कुठे जाऊन वर्षाच्या काठी ते टार्गेट अचीव्ह होतं.
हं,
कारण की मातीच्या मूर्त्या बनवायला वेळ लागतो.
हं,
सो हे आपलं वर्षभर कामं चालूच असतात गणपतीची.
हं,
आणि माती ही आपली 2 प्रकारची आहे.
हं.
एक shadumati आणि एक लाल माती आहे.
बरं.
सो लाल माती आपली महाराष्ट्रीयन म्हणजे कोकण साईडची वगैरेच आहे.
बरोबर.
shadumati ही गुजरातवरनं येते.
अच्छा.
येस. आणि आम्ही ती वर्षाच्या सुरुवातीलाच खूप सारी मागवतो म्हणजे टनावरतीच.
बरं.
म्हणजे त्याचा साठा करूनच ठेवावा लागतो आम्हाला.
हं, हं, हं.
आणि तुम्ही जे बोलला की विक्रीचं, सो विक्री मी मोस्टली ऑनलाईनच केली आहे.
हं. बरं.
सो Instagram, YouTubeचा याला हा सोशल मीडियाचा यूज करून ते जास्त फायदेशीर झालं मला इन्स्टेड ऑफ स्टॉल लावून वगैरे मी नाही केलं कधी.
सोशल मीडियाचा वापर. हं. अच्छा.
येस. सो Instagram, social मीडियाचा चांगला वापर केला आहे म्हणजे.
Digital marketing.
So digital marketing आणि इवन माझ्याकडे म्हणजे काही मराठी कलाकार जे आहेत आपल्या इंडस्ट्रीतले, त्यांच्या थ्रू पण मी मार्केटिंग करून घेतली.
बरं.
सो त्याचा पण जास्त फायदा आला.
अच्छा, अच्छा. फायदा होतो.
कारण की त्यांचे फॉलोअर्स असतात बऱ्यापैकी व्यवस्थित.
बरोबर. तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता एक मोठ्या प्रमाणात.
लोकांपर्यंत पोहोचता आलं मला.
एक जेव्हा आता तुम्ही माती वगैरे आणता, गुजरात म्हणजे shadumati असेल किंवा लाल माती जेव्हा असेल, मग त्याच्यानंतर जी प्रक्रिया केली जाते मातीवर, ती थोडक्यात सांगाल आम्हाला?
हं.
म्हणजे की कसं असतं की तुम्ही कास्टिंग कसे बनवता किंवा मग तिथून पुढं पेंटिंगपर्यंत?
हो. बरोबर. हं. सो आपण जी माती भिजवतो त्या पाण्यामध्ये चिकटपणा येण्यासाठी थोडं डिंक असतो, आपण जे डिंक खातो नॅचरल तो.
हं. बरोबर. हां, हां.
त्यात उडीद डाळीचं पण थोडं पावडर असतं, कारण की चिकटपणा येण्यासाठी, कारण की मग ते चिरा जात नाही गणपतीला.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर.
आणि भिजवतो तर पाणीच वापरतात त्याला भिजवण्यासाठी, असं काही वेगळं केमिकल वगैरे काहीच यूज नाही होत.
नाही वापरत. हं.
आणि माती ही रिसायकल होते. म्हणजे जे गणपती आता घेऊन जातात लोकं आणि घरीच विसर्जित करतात आता 5 वर्षापासून.
हं.
सो त्यातले काही कस्टमर आहेत आपले असे जी माती वापस आणून देतात पुढच्या वर्षी.
बरं.
म्हणजे आता ह्या वर्षी त्यांनी मला ती आणून दिली मागच्या वर्षीची.
अच्छा.
सो मग आम्ही ती परत रिसायकल करतो.
म्हणजे त्या मातीचा वापर करून पुन्हा मूर्ती बनवली जातात.
हां, पुन्हा ती माती रिसायकल होते.
बरं.
येस. काही जे वर्कशॉप पण अटेंड करतात ते पण ह्या वर्षीचा विसर्जित केलेला गणपतीची माती आणून देतात आपल्याला पुढच्या वर्षी.
हां. बरोबर. हां.
सो माती रिसायकल होत राहते. तसं पीओपी रिसायकल पण नाही होत. एकदा गणपतीचा डॅमेज झाला किंवा काही झालं तर ते रिसायकलला ऑप्शन नाही आहे तिथे.
नाही होत. हं. नाहीये.
त्यामुळे आमचा वर्षाकाठी कचरा पण नाहीच निघत जास्त कारखान्यात.
बरोबर.
त्याच कम्पॅरेटिव्हली जर तुम्ही केमिकलचे गणपती जे बनतात त्यांच्या बऱ्यापैकी आपण पृथ्वीवरच कचरा करून चाललोय म्हणजे.
हं. म्हणजे रिसायकल होतो, रियूज होतो.
हे रिसायकल होतं, रियूज होतं सगळं.
बरोबर.
येस.
जेव्हा आता ही माती तुम्ही गोळा करता, मग त्याचे कास्टिंग वगैरे याच्यासाठी किती वेळ लागतो आणि कसं आहे एकंदरीत?
हं.
आणि कास्टिंग म्हणजे कसं, एक गणपती आम्हाला जास्तीत जास्त 3 तास तरी जातात त्याच्यात.
तर साच्यात ओके.
साच्यात भरण्यापासून काढून फिनिशिंगमध्ये वगैरे.
बरं.
येस, आणि प्रत्येक पार्ट आम्हाला वेगळे जोडावे लागतात.
अच्छा, म्हणजे हात असतील.
हात वेगळे असतात. समटाईम्स एखाद्या गणपतीची सोंड क्रिटिकल असेल तर तिचा डाय वेगळा असतो मग.
हां. बरं.
मग ते प्रत्येक पार्ट काढून मग जोडावे लागतात त्याचे.
मग असे किती आता मी पाहतोय मूर्त्या ह्या वेगवेगळ्या आकारांच्या आहे, वेगवेगळ्या स्वरूपात आहेत.
हं. हो, हो. हो.
मग प्रत्येकाचा हात, प्रत्येकाची सोंड असेल, हे असे किती तुम्ही डाय बनवतात?
प्रत्येकाचे हात, सोंड वेगळं असतं. आता माझ्याकडे आहेत 30 पर्यंत वेगळ्या डिझाईन्स आहेत.
बरं.
येस.
असे वेगवेगळ्या आकाराच्या देखील आहेत त्या.
30 हा आकार आणि डिझाईन्स पण वेगळे आहेत.
हं.
30 डिझाईन आहे माझ्याकडे.
बरं.
येस.
तर तुम्ही एकदा फायनल टचअप वगैरे म्हणजे मला असा एक कधी-कधी प्रश्न पडतो, की असं म्हटलं जातं, की आता मी याच मूर्तीकडे बघतोय, तुम्ही पहा ना, की पीओपीच्या मूर्ती या आकर्षक असतात किंवा त्याला कलर खूप छान, फिनिशिंग खूप छान होतं.
बरं. बरं. ओके.
पण ही जी मातीचीच मूर्ती आहे बरं का ही सगळी. तर ह्या मातीच्या मूर्तीचं तुम्ही फिनिशिंग बघा. एवढं सुंदर पद्धतीने सरांनी केलंय हे फिनिशिंग.
ओके. इव्हन तुम्ही आता ही पण मूर्ती बघाल आणि असं ते जे चुकीचा समज लोकांमध्ये पसरवून दिलेला आहे की मातीची मूर्ती अनफिनिश असते आणि POPची खूप चमकते किंवा खूप फिनिश असते.
हं. हां.
पण असं काही नाही आहे.
हां.
आता तुम्ही ह्या पण इव्हन लाल मूर्त्या पण बघा, यांची डिझाईन बघा कोरलेली वगैरे.
बरोबर.
होय, डिपेंड आहे की आपण किती क्वालिटी प्रोव्हाइड करतोय त्याच्यावरती.
बरोबर.
आपण एका मूर्तीला वेळ किती देतो यावर ते सगळं डिपेंड आहे.
हं.
असं काहीही नाही आहे की मातीची मूर्ती फिनिश नाही होत किंवा ती दिसायला म्हणजे डोळ्यांना अट्रॅक्टिव्ह नसते.
हं.
सो जसं की तुम्ही पण बाकीच्या पण मूर्त्या बघितल्यात तर तुम्हाला कळालं नसेल की मातीची मूर्ती की POPची मूर्ती आहे.
बरोबर आहे.
सो ते तो आपल्याला ती लेवल अचीव करता येते मातीमध्ये पण.
हां, हां.
पण आता ते पसरवलं की काम जरा सोपं होऊन जातं ना मग.
बरोबर.
जरा आधीच आपण सांगितलं की ते अनफिनिश असतात, पण असं काही नाही, मातीमध्ये पण फिनिशिंग येते व्यवस्थित.
हं. आता हे दिसता क्षणी म्हणजे कुणी फरक नाही करू शकत की ही पीओपीची की मातीची.
की मातीची, येस.
मला एक विचारावंसं वाटतं की पीओपीची म्हणजे पहिल्या क्षणी जेव्हा तुम्ही दोन्ही मूर्ती पाहाल, की ही कसं ओळखायचं की ही मातीची मूर्ती आणि ही पीओपीची?
हं, हं. हं. ओके. मुळात POPच्या मूर्त्या थोड्या वजनाला हलक्या असतात. थोड्या म्हणजे अगदी तुम्ही एका हाताने पण तिला उचलू शकतात आणि मातीची मूर्ती ती जड असते.
अच्छा. बरं.
येस. आणि तुम्ही म्हणजे असे खालनं पण चेक करू शकता कुठल्याही मूर्तीला. आता हे मातीच दिसणार ना तुम्हाला खाली.
मातीचा लेयर हो सर.
तसं माती POPचं व्हाईटिश स्टोन दिसेल.
बरोबर.
ते आपल्याला खालनं लगेच कळतं मातीची की POPची मूर्ती आहे.
हा एक हे इझिली आपण ओळखू शकतो.
येस, आणि जड असतात ह्या.
बरोबर. पीओपीचं जे प्रोडक्शन आहे आपण म्हणतोय खूप मोठ्या प्रमाणावर होतंय. याचा व्यापारी वर्ग म्हणजे कारागीर वर्ग देखील आहे, याचा व्यापार देखील मोठ्या प्रमाणावर आहे.
हं. हो.
तर हा वर्ग एक मातीच्या मूर्तींकडे वळावा, कारागीर म्हणजे हे सगळे आहे जी सगळी अर्थव्यवस्था आहे.
हं. हं, हं.
तर सुरुवातीला म्हणजे मला हे विचारावं असं वाटतंय की मातीच्या मूर्ती बनवताना पीओपीच्या मूर्तींपेक्षा काय वेगळे चॅलेंजेस येतात, काय आव्हान आहेत?
हं. मातीच्या मूर्त्या बनवायला वेळ जास्त लागतो. हे एक खूप मोठं कारण आहे त्यांचं प्रोडक्शन कमी व्हायला.
वेळ एक लागतो. हं. हं.
हे एक चॅलेंज आहे. त्यानंतर पाऊस, म्हणजे काही कारखाना लोकांच्या ग्राउंड फ्लोअरला असतात वगैरे.
हं. हं.
POPला तरी पाऊस म्हणजे चालतो, पण मातीच्या मूर्त्यांचं प्रोडक्शन करायला ऊन पाहिजे असतं.
बरोबर.
म्हणजे अगदी पावसाच्या तोंडावर मातीच्या मूर्त्यांचं प्रोडक्शन होऊ नाही शकत.
अच्छा.
स्टॉलवर जरी मांडलं तरी पाऊस वगैरे आला तर त्यांचं डॅमेज जास्त होण्याचे चान्सेस आहेत.
ह्या गोष्टी. बरोबर.
हा मोठा चॅलेंज आहे. आणि मुळात सगळ्यात मोठा चॅलेंज आहे की सर्वसामान्य माणूस मातीच्या मूर्त्यांचं डिमांड करणं.
हं.
तो अजून त्या लेवलचा नाही. आत्ता अगदी 20-30% चेंज झालेत लोकं.
हं.
नाही असं नाही. आता पॉझिटिव्ह अप्रोच दिसतोय लोकांचा. माती म्हणजे माझ्याकडे येणारे जे वर्कशॉप अटेंड करतात त्यांची पण संख्या आता वाढत चालली आहे, की तेच येऊन त्यांचा गणपती घडवून जातात.
हं. हं. बरं. काय म्हणजे कसं कसं वर्कशॉपची काय कशी कन्सेप्ट आहे?
येस. हां. सो मी आधी हँड्स ऑन वर्कशॉप घ्यायचो.
बरं.
पण ते गणपती कसे हँड्स ऑन बिगिनर्स पहिल्यांदा एवढा प्रॉपर गणपती बनत नाही त्यांच्याकडं.
हं.
फर्स्ट टाईमच हातात माती घेत असतात ते.
हं.
सो मग मी सोल्युशन काढलं की आपण साच्यातनं बनवायला शिकवूयात त्यांना. सो मग ते येतात आणि त्यांच्या आम्ही ट्रेनिंग देतो कसा ते साचा भरायचा आहे, साचा बाहेर आल्यावर फिनिशिंग वगैरे कशी करायची.
बरं. हं. हं.
सो अशी अगदी प्रॉपर मूर्ती बनवून ते जातात.
बरं.
सो त्यांची संख्या पण आता वाढती, म्हणजे आपला गणपती आपल्या स्वतःच्याच हाताने बनवायचा मातीचा.
बरं.
येस.
म्हणजे एक एक समाधानाची एक मोठी भावना आहे, की म्हणजे जो गणपती आपण ज्याची पूजा पुढचे एक आठवडाभर 10 दिवस आपण जे करणार आहोत, तो आपण आपल्या स्वतःच्या हातांनी बनवलेला तो गणपती आपण तो पूजणार आहोत.
हो. हं. 10 दिवस. हं. हं.
हे खरं एक समाधान पण एक म्हणू शकतो.
इव्हन ही परंपरा मुळात ही अशीच होती, की गणेश चतुर्थीच्या दिवशी गावातले लोकं नदीकाठी जाऊन नदीतल्या मातीची मूर्ती बनवायचे, जशी येते तशी.
हां. गणपतीची मूर्ती बनवायची. बरं.
तेव्हा काय एवढं भारी म्हणजे अगदी त्याचं रूप, आकार वगैरे जशी जमते आणि तिथंच आरती वगैरे करून प्रसाद, श्रद्धेचा विषय होता तो.
हं. श्रद्धेचा विषय एक. हं.
पण काही कारणास्तव हळूहळू हळू तो कमर्शियल लेव्हलला गेलाय.
गेलाय.
पण परंपरा तीच आहे, आपला गणपती आपल्या हाताने बनवायचा.
बरोबर.
येस.
असं एकंदरीत आहे. जास्त करून लोकांनी आता जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर मातीच्या गणपतीच्या मूर्ती बसवायला हव्यात.
हं.
पण यासाठी बरीचशी कारणं देखील आहेत म्हणजे जी सांगितली जातात, की जसं की मातीच्या मूर्ती ह्या नाजूक असतात आणि त्यांची पडझड किंवा काही पार्ट्स वगैरे निखळू शकतात.
ओके, ओके. हं. बरं.
हे एक गोष्ट आहे.
ओके.
हे कितपत खरं आहे? आणि आणखी काही गोष्टी आहेत का? आणखी काही फॅक्टर्स आहेत का, की जे लोकं त्यामुळं मातीच्या मूर्तींपासून लांब पळतात आणखी?
हं, हं. बरं. नाही, ॲक्चुअली मातीच्या मूर्ती नाजूक असतात म्हणून आम्ही घेत नाही. हे रिझन मला नाही वाटत ते एवढं वर्थ आहे, कारण की त्या इतक्याही नाजूक नसतात. बऱ्यापैकी मजबूत असतात मातीच्या पण मूर्त्या.
बरं.
बसवू शकतो आपण घरी, त्याला अगदी पूजेचं पाणी वगैरे ते पण चालतं.
हां. बरं.
पण मोस्ट फॅक्टर जो आहे POPचे गणपती घेण्याचा, तो आहे कॉस्ट.
हं. बरं.
कारण की अगदी हाफ म्हणजे लाईक 50% डिफरन्स असतो.
बरोबर.
जी मूर्ती आपल्याकडं 1000ला असते ती POPची 500ला असते.
अच्छा.
जी 2000ला असते ती 1000ला POPची मिळते. हा डिफरन्स असल्यामुळे जास्त क्राऊड POPचा घेतो, कारण की सगळ्यांनाच ते अफोर्डेबल राहील असं नाही आहे.
हं.
पण मला असं वाटतं की वर्षातनं एकदा येतो तो गणपती आणि मुळात त्याच्या शास्त्रानुसारच तो पृथ्वीच्या तत्वापासून बनलेला हवा.
बरोबर.
सो तेच जर पाळलं जात नसेल तर तो गणपती बसवून काही त्याच्यामध्ये लॉजिक नाही आहे खरं तर.
हीच गोष्ट आहे, की जे कारागीर आहेत, जे पीओपीच्या मूर्ती बनवत आहेत, जेव्हा हे कारागीर मातीच्या गणपतीकडे वळतील, कमी होईल आणि
हं. वळतील तर त्याची कॉस्ट कमी होईल. कारण की ते ज्या large of number of large लेव्हलला ते प्रोडक्शन होईल.
बरोबर. जेव्हा मोठ्या जास्त प्रमाणात प्रोडक्शन होईल तेव्हा कॉस्ट कटिंगसुद्धा होईल आणि लोकंसुद्धा घेतील या गोष्टी.
येस. Yes.
त्यामुळं या कारागिरांनी देखील पीओपीचे जे आहेत, जे सरकार आपण पाहतोय की डायरेक्ट पीओपीवर जे बंदी घालते, तर हे जे कारागीर आहे यांना मातीच्या मूर्तींकडे वळवणं गरजेचं आहे. आणि मला आणखी एक गोष्ट सांगायची वाटते की या दृष्टीनं की लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात मातीच्या मूर्ती खरेदी कराव्यात, यासाठी सरांचा देखील एक अनोखा एक उपक्रम सरांनी हाती घेतलाय. सर, तुम्हीच सांगा त्याविषयी.
ओके. सो तेच एक रिझन होतं हा उपक्रम राबवण्याच्या मागे, की मातीचे गणपती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे. तर मी यावर्षी असं केलं आहे की दक्षिणा स्वरूप मी अमाऊंट घेणार आहे आणि त्यांना 1 फूट, 1.5 फूट, 2 फूट ज्या प्रमाणात म्हणजे मूर्त्या माझ्याकडे अवेलेबल आहेत, ते ते घेऊन जाऊ शकतात.
बर बर हं, हं,
सो दक्षिणा स्वरूप म्हणजे 1 फूट गणपती आहे.
हं.
सो ते मिनिमम कॉस्ट ते 500 ते 1000मध्ये त्यांच्या चॉईसनुसार ते देऊ शकता अमाऊंट.
घेऊ शकता. ओ.
1.5 फूट, 2 फूट गणपती आहे ते 1500 ते 2000मध्ये त्यांना जी काही अमाऊंट हवी आहे, ती ते देऊन ती मूर्ती नेऊ शकतात.
हं. नेऊ शकतात.
येस.
तुमचा उपक्रम जो आहे, म्हणजे तुम्ही एक कलाकार तर आहात, या गोष्टी आहेत, कलेतून तुम्ही इकडे वळालात, हा जो तुमचा प्रवास आहे याची माहिती आम्ही घेतली, पण याच्यातूनच तुम्ही एक समाजाप्रती काहीतरी आपण देणं आहे आणि याच्यातूनच वर्कशॉप्स घेणं असतील किंवा काय, म्हणजे एक व्यापाराचा तो बाजू एक जरी सोडली तरी देखील तुम्ही हे जे प्रयोग राबवतायत, जसं की आता तुम्ही जो उपक्रम सांगितलाय, तर हा नक्कीच एक समाजापर्यंत एक सकारात्मक ऊर्जा देईल समाजामध्ये आणि मातीच्या मूर्तींचा जो प्रसार व्हायला हवा हा नक्कीच तुमच्या त्याच्यात
बरोबर. हो, हो. हां, कमर्शियल साइड. हं. हं. नक्कीच तोच एक इनिशिएटिव्ह आहे त्याच्या पाठीमागे, की त्यांना सवय लागली पाहिजे मातीच्या गणपतींची.
हातभार नक्कीच लागेल तुमचा. हम्म.
सो त्यामुळेच मी तो उपक्रम राबवला ह्या वर्षी.
हम्म. तर धन्यवाद आपण आलात आणि आम्हाला एक मूर्ती कशी असते, मूर्तीचा प्रवास तुमच्याविषयी आणि एकंदरीत समाजाकडून ज्या मातीच्या मूर्ती ज्यांनी घेणं आहे, हे एकंदरीत यावर आपली अशी सखोल एक चर्चा झाली, दिलखुलास चर्चा झाली. त्याबद्दल मी तुमचं न्यूज अनकटच्या सगळ्या टीमच्या वतीनं मनपूर्वक असे आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.